कांद्याची शेती पिकवणाऱ्यांना प्रामुख्याने सतावणारा एक साधारण प्रश्न म्हणजे शेतात उगवणारे तण. याचा कांद्याच्या रोपांच्या वाढीवर मोठा परिणाम होऊ शकतो. कांदा लावलेल्या शेत जमिनीतील तणवाढ रोखण्यासाठी काटेकोर उपाययोजना अंमलात आणणे आवश्यक असते. ही महत्त्वपूर्ण माहिती लक्षात आणून देणारा आजच्या Mahadhan प्रश्न शृंखलेतला हा प्रश्न. कांदा पिकातील तण व्यवस्थापन प्रभावीपणे कसे करावे?
याबद्दलचे प्रभावी नियंत्रण नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे पहा शेतकरी बंधूंनो, तण खाई धन या म्हणीप्रमाणे वेळीच प्रभावीपणे तण व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे हे आपणास समजलं असेलच. म्हणून शेतकरी बंधूंनो, कांदा पिकामध्ये रोपांच्या लागवडी खालोखाल खुरपणीचा फार मोठा हा खर्च होत असतो. कांदा लागवडीनंतर मूळ वाढू लागायच्या आतच तणांचा जोर हा होत असतो. पिकातील तण काढून खुरपणी करून हवा खेळती ठेवल्यास कांदा चांगला पोसतो. जर खरीप आणि रांगडा कांदा पिकातील तणांचा बंदोबस्त वेळीच केला गेला नाही तर 100% नुकसान होऊ शकते. खुरपणी उशिरा केली तर 40 ते 50% हे नुकसान होतं. त्या मानानं रबी हंगामात तणांचा उपद्रव हा कमी होतो, परंतु खुरपणी मात्र आवश्यक असते. तणांचा वाढता उपद्रव, लागवडीचं कमी अंतर, पानांचा ठिसूळपणा व वाढती मजुरी आणि मजुरांची अनियमित उपलब्धता यांचा विचार केला तर कांद्याची खुरपणी फारच जिकरीची होऊ लागली आहे. अशा वेळी रासायनिक तणनाशकांचा वापर करणं अतिशय सोयीस्कर ठरतं. पैशाची आणि कष्टाची बचत होते, शिवाय उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होते. तणनाशके ही अनेक प्रकारची असतात. काही तणनाशके तण उगवण्यापूर्वी मारायची असतात, तर काही तणनाशके ही तण उगवून आल्यानंतर मारायची असतात. तेव्हा कोणते तणनाशक केव्हा वापरायचं याची योग्य माहिती असणं गरजेचं आहे. रोपे लागवडीपूर्वी कोरड्या वाफ्यात 15 मिली ऑक्सिफ्लोरोफेन किंवा पेंडिमिथिलिन 30 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तणनाशक फवारणीसाठी विशिष्ट प्रकारच्या नोझलचा वापर करावा. फवारणीनंतर लगेच पाणी देऊन लागवड करावी. लागवडीनंतर सुद्धा 2 ते 3 दिवसात ओल्या वाफ्यात किंवा लागवडीनंतर 8 ते 10 दिवसापर्यंत तणनाशकाची फवारणी करता येते. बऱ्याच वेळा गवत उगवून मोठे झाल्यावर तणनाशक शेतकरी फवारत असतात. अशावेळी याचा तणावर काहीही परिणाम होत नाही. कांदा पिकामध्ये 2,4-D किंवा ग्लायसिल यासारख्या तणनाशकांचा बिलकुल वापर करू नये. तणनाशकांच्या फवारणीनंतर एक हलकीशी खुरपणी करून घ्यावी. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्न शृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.